कोविड योद्ध्यांना भरपाई नाकारणाऱ्या राज्य सरकारवर उच्च न्यायालयानं ताशेरे ओढले आहेत. तसंच परभणी लोकसभा मतदारसंघात निवडणूक विजयाचा गुलाल कोण उधळू शकतंय याचा आढावा आपण घेणार आहोत. सोबतच आज मुंबई आणि पंजाब हे संघ I P एलमध्ये एकमेकांशी भिडणार आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज अठरा एप्रिल, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे कोरोना योद्ध्यांची. कोविडच्या संकटकाळात जीवाची पर्वा न करता रुग्णालयातल्या नर्सेसनी लोकांची सेवा केली होती. यामध्ये अनेकांना आपला जीव सुद्धा गमवावा लागला. मात्र अशाच एका नर्सला नुकसान भरपाई देण्यास सरकारनं नाकारलंय आणि यानंतर सरकार इतकं असंवेदनशील कसं काय असा सवाल करत मुंबई उच्च न्यायालयानं सरकारच्या ढिसाळ कारभारावर ताशेरे ओढले. पुण्याच्या ससून रुग्णालयात परिचारिका म्हणून काम करत असणाऱ्या अनिता राठोड पवार यांचा कोविड काळात रुग्णांची सेवा करत असताना मृत्यू झाला. मे दोन हजार वीस मध्ये सरकारनं कोविड योद्ध्यांचा मृत्यू झाला तर त्यांना पन्नास लाखाची भरपाई देण्याचा निर्णय घेतला होता. पण अनिता यांच्या मृत्यूनंतर मात्र सरकारनं त्यांच्या कुटुंबियांना भरपाई देण्यास नकार दिलाय. त्यानंतर या विरोधात अनिता यांचे पती सुधाकर यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. सोबतच हायकोर्टाच्या खंडपीठानं तुम्ही इतके असंवेदनशील कसे आहात असं फटकारत सरकारला चांगलंच फायलावर घेतलंय. तर दोन आठवड्यातच सविस्तर प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आलेले आहेत. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे लोकसभेच्या मतदारसंघ निहाय विश्लेषणाची. यामध्ये आपण आज मराठवाड्यातल्या परभणी या लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. परभणी सकाळचे प्रतिनिधी गणेश पांडे यांनी यासंबंधीचं विश्लेषण केलंय, ऐकूयात.
गेल्या तीस बत्तीस वर्षापासून शिवसेनेची एक हाती सत्ता असलेल्या परभणी लोकसभा मतदारसंघात यंदा शिवसेनेच्या ठाकरे गटाचे संजय जाधव यांना शह देण्यासाठी महायुतीकडून महादेव जानकर यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले गेले आहे. महायुतीने संजय जाधवांना पराभूत करण्यासाठी काढलेले महादेवास्त्र कितपत प्रभावी ठरणार हा सध्या या मतदारसंघात चर्चेचा विषय आहे. परभणी लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या माध्यमातून विद्यमान खासदार संजय जाधव यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने सलग तिसऱ्यांदा उमेदवारी दिली आहे. महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातून राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर यांना उमेदवारी मिळाली आहे. या निवडणुकीत आपण विजय होऊ असा विश्वास दोन्ही उमेदवारांनी व्यक्त केला असला तरी दोघांनाही ही निवडणूक म्हणावी तितकी सोपी जाणार नसल्याचे दिसत आहे.
एकीकडे महाविकास आघाडीचे संजय जाधव यांचे परभणी होम पिच आहे, त्यामुळे त्यांचा जिल्ह्यातील गावागावात दांडगा संपर्क आहे. दोन लोकसभा निवडणुकीचा मोठा अनुभव त्यांच्यासोबत आहे. परभणी जिल्ह्यासह जालना जिल्ह्यातील घनसावंगी व परतूर या दोन्ही विधानसभा मतदारसंघात त्यांचा प्रभाव अधिक आहे. परंतु आता या त्यांचे धनुष्यबाण चिन्ह आणि मोदीची प्रतिमा सोबत नसल्याने त्यांना ही निवडणूक अवघड ठरू शकते. तर महायुतीचे महादेव जानकर यांच्या पक्षाचे डॉक्टर रत्नाकर गुट्टे हे गंगाखेड विधानसभेचे आमदार आहेत. तसेच मोदीची प्रतिमा जानकर यांच्या निवडणुकीत फायद्याची ठरू शकते. या मतदारसंघातील मंजूर झालेल्या उजळंबा औद्योगिक परिसराची तात्काळ तात्काळ निर्मिती, मुदखेड मनमाड लोहमार्गाचे दुहेरीकरण, मानवत रोड पाथरी सोनपेठ परळी हा मंजूर रेल्वे मार्गाचे तातडीने कामास गती, पूर्णेतील रेल्वेचा डिझेल लोकोशेड परत कार्य कार्यान्वित करण्याची मागणी, जिल्ह्यातील शाश्वत पाणी पुरवठा, सिंचनासाठी मुबलक पाणी आणि विद्युत विकासाची कामे या विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवली जात आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे I P एलची. आज मुंबई इंडियन्स आणि पंजाब किंग्स यांच्यामध्ये साखळी फेरीची लढत रंगणार आहे. हे दोन्ही संघ या लढतीत यंदाच्या मोसमातलं आव्हान कायम राखण्यासाठीच मैदानावर उतरतील. दरम्यान या मॅचमध्ये दोन्हीपैकी कोणत्या संघाचं पारडं जड ठरू शकतंय याबद्दल थोडक्यात विश्लेषण केलंय आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध संकपाळ यांनी. चला ऐकूयात.
I P एलच्या आजच्या सामन्यात मुंबई इंडियन्स आणि पंजाब किंग्स यांच्यात लढत होणार आहे. मुंबई इंडियन्स आठव्या स्थानावर आहे तर पंजाब किंग्स सातव्या स्थानावर आहे. त्यामुळं आजचा सामना जिंकून गुणतालिकेत थोडं वरचं स्थान मिळवण्यासाठी हे दोन्ही संघ धडपडतील. पंजाब किंग्ससाठी थोडासा हा सामना सेटबॅक असण्याची शक्यता आहे, कारण की त्यांचा कर्णधार शिखर धवन हा जवळपास एक आठवडा अजून खेळणार नाही. त्यामुळं त्यांच्या बॅटिंग लाईनअपमध्ये थोडीशी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्या बॅटिंग त्यांची बॅटिंग पूर्णपणे इंडियन बॅट्समनवर डिपेंडंट आहेत डिपेंडंट आहे. शशांक सिंग असू दे किंवा आशुतोष शर्मा असू दे, हे जे प्लेयर्स आहेत ते सध्या पंजाबसाठी चांगली कामगिरी करताना दिसत आहेत. पण जॉनी बेअरस्टो किंवा लिम लिव्हिंगस्टोन यांच्याकडून फारशी चांगली कामगिरी होताना दिसत नाही आहे. त्याचबरोबर जितेश शर्माही आतापर्यंत चमकलेलं नाही आहे. त्यामुळं पंजाबला बॅटिंगमध्ये थोडंसे आपली कामगिरी सुधारण्याची गरज आहे. मुंबई इंडियन्सचं बोलायचं झालं तर मुंबई इंडियन्सची टीम तगडी आहे, फक्त त्या दिवशी ते सगळे क्लिक झाले पाहिजेत. आणि महत्त्वाची गोष्ट काय आहे की गेला सामना हा मुंबई इंडियन्सनं कॅप्टन्सीच्या थोड्याशा ट्रिक्स चुकल्यामुळं हरला होता. या सामन्यात ती सुधारणा हार्दिक पांड्या करेल अशी अपेक्षा आहे. त्यामुळं आजच्या सामन्यात तरी मुंबई इंडियन्सचं पारडं जड दिसते. फक्त त्यांनी काही घोडचुका नाही केल्या तर ते आजचा सामना नक्की जिंकू शकतील.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे देशाच्या लोकसंख्येची. भारतात यंदाच्या दशकात जनगणना झालीच नाहीये, त्यामुळे आपल्या देशाची लोकसंख्या ही एकशे चौवेचाळीस कोटींवर पोचल्याचा अंदाज संयुक्त राष्ट्रांच्या एका अहवालात वर्तवण्यात आलेला आहे. तसंच भारतात चौदा वर्षांपर्यंतच्या मुलामुलींच्या संख्येचं प्रमाण हे एकूण लोकसंख्येच्या तुलनेत चोवीस टक्के असल्याचंही म्हटलं जात आहे. इतकंच नाही तर लोकसंख्येच्या वाढीचा वेग पाहिला तर भारताची लोकसंख्या पुढल्या सत्याहत्तर वर्षातच दुप्पट होईल असा इशाराही अहवालात देण्यात आलेला आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे ती आर्टिफिशियल इंटेलिजन्स बद्दलची. सध्या लोकसभा निवडणुकीचा प्रचार सुरू आहे आणि यामध्ये ए आय म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर सुद्धा राजकीय पक्षांकडनं केला जातोय. राजकीय पक्षांकडनं भाषणांचे लगेच अनुवाद करण्यासाठी तसंच एखाद्या दिवंगत नेत्याची आकृती तयार करून त्यांच्यासारखं भाषण करवून घेत मतदारांना आकर्षित केलं जात आहे. द्रमुकनं दिवंगत नेते के करुणानिधी यांच्या आवाजातली भाषणं प्रसारित करण्यासाठी तर दक्षिणेत नरेंद्र मोदींच्या भाषणांचा लगेच संबंधित भाषेमध्ये अनुवाद करण्यासाठी ए आयचा वापर केलाय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे ती क्रिकेटच्या सामन्यांसंबंधीची. सध्या I P L सुरू आहे आणि हे सामने पाहण्यासाठी तिकीटं विकत घेऊन हजारोंच्या संख्येनं चाहते स्टेडियममध्ये जात आहेत. पण या क्रिकेटच्या सामन्यात तिकिटांची किंमत कशी काय ठरते तुम्हाला माहिती आहे का? तर बी सी सी आयनं I P एलच्या फ्रँचायझींना स्वतंत्रपणे त्यांच्या सामन्याच्या तिकिटांची किंमत ठरवण्याची परवानगी दिलेली आहे. त्यामुळे सामना कुठला आहे यावर तिकिटाचे दर बदलतात. स्पर्धेतल्या मोठ्या सामन्यांच्या तिकिटाच्या किमती वाढवल्या जात आहेत. यासाठी फ्रँचायझी सर्ज प्राइसिंग म्हणजेच मागणी वाढली की किंमत वाढवणे आणि मागणी कमी झाली की किंमत देखील कमी करणे या धोरणाचा वापर करतायत. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत काही दिवसांपूर्वी प्रवेश केलेला अभिनेता गोविंदा हा शिवसेनेसाठी स्टार प्रचारक ठरतोय. पक्षात एकनाथ शिंदेनंतर गोविंदा हाच क्राऊड पुलरची भूमिका बजावतोय. गेल्या काही दिवसांपासून गोविंदानं रोड शोज, प्रचार सभांचा धडाका लावलेला आहे. तो विदर्भ आणि मराठवाड्यात मुक्कामी सुद्धा होता. त्यानं रामटेक, यवतमाळ, वाशिम आणि हिंगोली अशा मतदारसंघांमध्ये तब्बल दहा पेक्षा जास्त रोड शोज केले आहेत. पण गोविंदानं केलेल्या या प्रचाराचा शिवसेनेला किती फायदा होतोय हे पाहावं लागणार आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.